शिवजयंतीनिमित्त राज्यभरात जय शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेमध्ये पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांच्यासह विविध मंत्री आणि माय भारत संघटनेचे वीस हजार युवा स्वयंसेवक सहभागी झाले होते.
नाव घेताच ऊर अभिमानानं भरून येतो, संपूर्ण शरीरात चैतन्याचा संचार होतो, असं राष्ट्राभिमानी मनांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या कार्यकर्तृत्वातून तरुणांसह सर्वांनी प्रेरणा घ्यावी यासाठी शिवजयंतीनिमित्त जय शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. मुख्य कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्र्यांच्या उपस्थितीत पुण्यात झाला. राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यात एकाच वेळी ही पदयात्रा काढण्यात आली. ढोल, ताशे, लेझिम, शिवकालीन क्रीडा प्रात्यक्षिकं, शिवघोषणा आदींनी अवघं वातावरण भारून गेलं. या पदयात्रांमधून शिवरायांचा समृद्ध वारसा पुढे नेण्याचा संकल्प करण्यात आला.